सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली गाण्याचा कार्यक्रम करणार नाही हे भैरवीला एकनाथ, कानू आणि सगळेच बोलतात. भैरवी ओरडून म्हणते, ए लय माज आलाय का? हे तुमचं एकीचं बळ आहे ना, केवर टिकतं तेच बघते, बघायचं आहे का? ए सावळे, तुला कार्यक्रमाचे पाच हजार मिळतील. तरी साऊ काहीच बोलत नाही. ती म्हणती दहा हजार, पंचवीस हजार. जयंती म्हणते, अगं हो म्हण हो म्हण, पण तरी पण साऊ काहीच बोलत नाही. भैरवी म्हणते पन्नास हजार मिळतील. जयंती म्हणते, बाई ग पन्नास हजार. एकनाथ म्हणतो, भैरवी माई पन्नास काय पाच लाख दिलं ना तरी सावली येणार नाही. आता भैरवी मोठ्याने ओरडते, ए सावळे, तुझ्या या विठ्ठलासमोर तू वचन दिलंस, विसरलीस का? आता तुझा विठ्ठलच बघेल तू वचन पाळतेस की नाही. एकनाथ भैरवीचे पाय पकडतो आणि म्हणतो, माई माझ्या साऊसोबत असं नका करू, अहो तिचं लग्न होतं तर होऊ द्या ना. साऊ पळत जाते आणि एकनाथला उठवते. भैरवी म्हणते, सावळे उद्या तुझी वाट बघते. अलका जगन्नाथला म्हणते, ह्या भैरवीला कसला माज आहे काय माहिती, बिचारा सावलीला ती किती त्रास देते. जगन्नाथ म्हणतो, फक्त उद्याचा दिवस, ती भैरवी आणि ताऱ्याचं सत्य उद्या समोर येऊ की नाही येऊ, पण सावली मात्र उद्या मेंदळींची सून होणार आणि सगळे प्रश्न आपोआपच सुटणार. तेवढ्यात जगन्नाथला फोन येतो, बॉस ती अस्मी आणि डमी हॉटेलमध्ये पार्टी करतायत. अस्मीचे खोटे आई बाबा दारू पित असतात. अस्मी म्हणते, करा करा, मस्त मजा करा, तसं पण बिल आपल्याला कुठे भरायचं आहे, जगन्नाथच भरणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, एकदा की त्या सारंगशी लग्न झालं तर मी त्याला डिवोर्स देणार आणि होणार कोट्याची मालकीन. मग काय, तुम्हाला पण एक कोटी देणार. आता एक कोटी म्हटल्यावर दोघं पण हादरतात. अस्मी म्हणते, त्या जगन्नाथला काय वाटलं, त्याचं ऐकून मी हे लग्न नाही करणार? तेवढ्यात जगन्नाथ म्हणतो, आठवण काढलीस का? आता अस्मीचा चेहरा पडतो पण ती हसायला लागते आणि म्हणते, जगन्नाथ तुम्हाला काय वाटलं, मी हे लग्न नाही करणार? काही झालं तरी मी हे लग्न करणार. अलका फाईल पुढे करत म्हणते, विसरली का हे कॉन्ट्रॅक्ट? हे जर त्या तिलोत्तमाला दाखवलं ना तुझी वाट लागेल. अस्मी फाईल घेते आणि बघून हसते आणि म्हणते, आता या अस्मीला कुणीही थांबू शकत नाही. आता जगन्नाथ पटकन तिच्या पुढे जातो आणि अस्मी घाबरते. तो म्हणतो, अशीच अशीच तुझ्या डोळ्यामध्ये कायम भीती पाहिजे. तो पैशाचा बंडल फेकत म्हणतो, हे उचल आणि जा ऐश करायला. तो धमकी देतो आणि निघून जातो. अस्मी म्हणते, ह्या पैशासाठी मी एवढी संपत्ती सोडणार? तिचा डमी बाप म्हणतो, ए बाई विडीबिडीत झालीस की काय? हा माणूस किती खतरनाक आहे ना, तुला माहिती नाही. सारंगच्या कार्यक्रमासाठी सगळेच गोळा होतात.
सारंग, राजकुमार, नील आणि सोम यांची मस्ती चालू असते. भैरव आणि तारा कार्यक्रमात पोहोचतात. तारा म्हणते, मॉम, ती सावली येईल ना? भैरव म्हणते, येईल काय, तिला यावंच लागणार. नाही आली ना तिरडीवरून उठून आणील. ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, या ना, खूप छान दिसताय. भैरव म्हणते, thank you, तू पण खूप छान दिसतेस. तेवढेच जगन्नाथ आणि अलका येतात आणि त्यांच्यासमोर अस्मी आणि ऐश्वर्या. आता दोघी पण त्या दोघांना खुन्नस देतात. अलका म्हणते, ही अस्मीची चाल कळाली, पण ही भैरवी हिचं काय? हिचं आणि ताराचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं. जगन्नाथ म्हणतो, काळजी नको करू, त्याची पण सोय झाली. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा सुंदर दिसतेस. ती म्हणते, काय हो सतत कौतुक करता, खोटं करता की खरं हे पण कळत नाही. तो म्हणतो, अगं तू सतत सुंदर दिसते, त्याला मी काय करणार? अमृता येते आणि ऐकत असते. आता तिलोत्तमाचा चेहरा पडतो. ती म्हणते, सारंग कुठे? अमृता म्हणते, तो काय? आता सारंग पण मस्त आवरून तयार असतो. साऊ ड्रेस घालते. सगळेच म्हणतात, नको ना जाऊ साऊ, अगं हळदीचं अंगे, काही झालं तर? साऊ म्हणते, माझा विठ्ठल आहे ना, काही होणार नाही. जयंती म्हणते, जा जा, यांचं नको ऐकू, अगं यांचे आठवड्याभराचे पैसे तू एकाच दिवसात कमवते, जा जा. अगं माईचे उपकार ठेव, अप्पूभाऊजीला काही झालं असतं तर? आता सावली तिच्याकडे रागाने बघते. जयंती म्हणते, सॉरी सॉरी, अप्पू भाऊजीविषयी काही बोलायचं नाही, जा जा जा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.